नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर लड्डा आणि आज आपण दिव्यांग हिताचा आणखीन एक व्हिडिओ घेऊन भेटतोय. मित्रांनो, दिव्यांग हिताबद्दल फक्त कागदावर बोललं जातंय, कुठलंही हित साध्य होत नाहीये. हे तुम्ही, मी, प्रत्येक दिव्यांग त्याच्या त्याच्या अडचणीला ज्यावेळेस समोर जातो त्यावेळेस हे त्याला कळतं. नाव कोणाला ठेवावं हे पण कळत नाही. सरकार येतात, सरकार बदलून जातात, दुसरं सरकार येतं, दुसरा मुख्यमंत्री येतो, फक्त आणि फक्त घोषणा होतात, कृती मात्र कुठलीच होत नाही. एक साधं जर बघायचं म्हणलं तर आपण सध्याच्या कुठल्याही आमदाराला, कुठल्याही मंत्र्याला, फक्त राज्याच्याच नाही केंद्राच्या जरी विचारलं की आज घडीला आज घडीला महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये दिव्यांगजनाचा आकडा किती आहे, तर ते तो आकडा सांगतील जो दहा ते बारा वर्षापूर्वी किंवा पंधरा वर्षापूर्वी दिव्यांगजनाची जनगणना झालेला आकडा आहे. त्याच्यामध्ये वाढ झालीच नाही का? त्याच आकड्याला धरून तुम्ही सगळी पेन्शन वगैरे देताय का? त्याच आकड्याला धरून तुम्ही दिव्यांगजनाच्या योजना सुरू करताय का? आणि जर हे होत असेल तर दिव्यांगजनाचं भलं करण्याचं जे काही गप्पा आहेत त्या तरी बंद करा. म्हणून सगळ्यात महत्त्वाची मागणी म्हणजे दिव्यांगजनाचं सर्वेक्षण व्हायला पाहिजे. शिंदे सरकारचं शासन आलं त्यावेळेस वेगळं दिव्यांग मंत्रालय झालं, त्याच्यानंतर सर्वे होणार याच्यासाठीच्या विविध बातम्या आपण ऐकल्या, वाचल्या, दिव्यांगजनाला मदत, सरकार दिव्यांगजनाच्या दारी, या सगळ्या गोष्टी ऐकल्या, पण किती दिव्यांगजनाला याच्यातून फायदा झाला हा मात्र प्रश्न आहे आणि याचं उत्तर आतापर्यंत मिळालेलंच नाही. दुसरा मुद्दा येतोय पेन्शन वाढ. मित्रांनो, पेन्शन वाढीसाठी विविध दिव्यांग संघटना यांनी आतापर्यंत त्यांच्या त्यांच्या परीने आंदोलनं केली. मग ते शासन कुठलंही असो, उद्धव ठाकरे शासन असू द्या, शिंदे साहेबांचं शासन असू द्या, फडणवीस साहेबांचं शासन असू द्या, कुठलंही जरी शासन असलं तरी त्यांनी या दिव्यांगजनाच्या पेन्शन विषयावर कानाडोळाच केलेला आहे. जर समजा तुम्ही बाकीच्या सगळ्या योजनासाठी मानधन वाढवताय, खिरापत देताय, मग दिव्यांगजनाच्या हिताचं मानधन वाढवण्यासाठी नेमकी अडचण कुठे? बर, लाडली बहीण योजनेमध्ये सरसकट दिलं गेलं आणि आता मात्र त्याच्यात स्क्रुटिनी करून जसं तुम्ही काही क्रायटेरिया लावला तसा क्रायटेरिया दिव्यांगजनाचं पेन्शन देताना लावला तरी जे चांगले दिव्यांग आहेत त्यांना त्याच्याबद्दल काहीही वाईट वाटणार नाही. पण हे कधी करणार आहेत तुम्ही? कोण सदृढ दिव्यांग आहेत, कोण व्यवस्थित दिव्यांग आहेत, कोण स्वतःचं जीवन व्यवस्थित जगू शकतात आणि कोण दिव्यांग आहेत ज्यांना या मानधनाची, पेन्शनची नितांत गरज आहे, याचा आकडा जोपर्यंत समोर येत नाही तोपर्यंत ही मुवमेंट कशी पुढे येणार आहे?
आम्ही डिमांड करतोय, तेलंगणाने असं केलं, आपण असं करायला पाहिजे, या सगळ्या गोष्टी करतोय, पण कुठं ना कुठं तरी याच्याबद्दल शासन दरबारी पॉझिटिव्ह विचार जर झाला तरच या गोष्टी होतील. तिसरी गोष्ट आहे अंत्योदय रेशन कार्ड. अंत्योदय रेशन कार्ड बद्दलचे जी आर आहेत, एक स्वतंत्र दिव्यांग जर असेल तर त्याच्यासाठी त्याचं वेगळं रेशन कार्ड द्यावं याचा जी आर आहे, आणि तो जर तुमच्या अधिकाऱ्यांनाच माहीत नसेल तर मग याच्यावर बोलायचं काय? आणि हे जर माहीत नसेल तर त्या अधिकाऱ्यांची जागरूकता, त्यांच्या त्यांना नॉलेज का नाही मिळत आणि ते का नाही देतलं जात? ना कुठल्या अधिकाऱ्याला या ज्याच्याबद्दल नॉलेज आहे, ना त्यांना काही देणं घेणं आहे. बस तुम्ही जगताय ना, तुम्ही जगतच राहा, या प्रकारची भावना प्रत्येकाच्या मनात काही तुटपुंजे अधिकारी सोडले तर आहे, असंच बोलावं लागतंय. त्याच्यानंतरचा पुढचा विषय येतोय बजेट पाच टक्के. बजेटच्या पाच टक्के निधी हा दिव्यांग हितासाठी खर्चलाच गेला पाहिजे. किती ठिकाणी खर्चला जातोय, कोणती ग्रामपंचायत दिव्यांगजनाला मनातून मदत करते, दिव्यांगजनाच्या हक्काची जागा, दिव्यांगजनाचे जे समजा जर एखादी ग्रामपंचायत नगरपालिका या जर स्वतःचे गाळे बांधत असतील तर त्याच्यामध्ये दिव्यांगजनाच्या ठरलेला वाटा, तुमची मानसिकताच नाहीये, तुम्हाला हे करायचंच नाहीये, फक्त तुम्हाला आम्ही कागदावर केलं हे दाखवायचंच आहे. अशाच प्रकारची गोष्ट तुमच्या बजेटमध्ये पण आहे. मग हा पाच टक्के बजेटचा विषय किती वर्षापासून चालू आहे? मग या पाच टक्के बजेटच्या विषयाबद्दल कधीतरी शासनाने विचारणा केली आहे का? पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक कलेक्टरला विचारलंय का की तुमच्या अखत्यारीत जो जिल्हा आहे त्या जिल्ह्यामध्ये बजेट कसं वितरित केलं गेलं? प्रत्येक ग्रामपंचायतचा अहवाल मागवलाय का? प्रत्येक नगरपालिकेचा अहवाल मागवलाय का की तुमचं किती जमा झालं आणि त्याच्यातलं किती टक्के निधी तुम्ही खर्च केला दिव्यांगजनाच्या हितासाठी? स्वतंत्र विद्यापीठ ही एक मागणी मागणी योग्य आहे. त्या विद्यापीठामध्ये अंध दिव्यांगासाठी, कर्णबधीर दिव्यांगासाठीची एक वेगळी व्यवस्था व्हावी, जेणेकरून की ते शिक्षण घेतील, त्यांचं शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांना नोकरीसाठी त्या सगळ्या गोष्टीचा फायदा होईल. ही मागणी अगदी रास्त आहे. पण या मागणीबरोबर शिंदे सरकारच्या काळामध्ये जे दिव्यांग मंत्रालय घोषित करण्यात आलं त्या मंत्रालयाचं कार्य आतापर्यंत काय काय झालं हा पण प्रश्न आहे. कारण ते मंत्रालय घोषित झालं होतं, ते मंत्रालय जर ऍक्टिव्ह राहिलं तर मात्र दिव्यांगजनाच्या अनेक अडचणी त्या ठिकाणी सोडवण्यासाठीची ती दिव्यांगजनासाठीची हक्काची जागा राहील. तर या सगळ्या मागण्या घेऊन bacchubhau kadu, prahar संघटनेचे अध्यक्ष, दिव्यांगजनासाठी अहोरात्र भेटणारा माणूस, अहोरात्र झटणारा माणूस, दिव्यांगजनाच्या प्रत्येक अडचणीमध्ये मदत करणारा माणूस, अशी ज्यांची महाराष्ट्रात ओळख आहे bacchu kadu म्हणजे भाऊ. तर भाऊ हे किल्ला रायगड म्हणजे पाचाड येथे भाऊ आणि prahar संघटनाचे कार्यकर्ते हे मात्र तीन दिवस अन्नत्याग उपोषण करत आहेत आणि या सगळ्या मागण्या घेऊन ते अन्नत्याग उपोषण करत आहेत. फक्त या सगळ्या मागण्याची दखल शासन दरबारी घेतलीच गेली पाहिजे आणि त्याच्यासाठी मात्र तुम्ही मी प्रत्येक दिव्यांगजनांनी एकत्र येणं जरुरी आहे. अशा वेळेस ज्यावेळेस दिव्यांगजनाच्या हिताचं एखादं लढाई लढली जाते त्यावेळेस मी ह्या संघटनेचा, मी त्या संघटनेचा हे बाजूला सारून सगळ्या संघटनांनी जर एकत्र आलं तर ताकद मोठी होईल. कारण तुमची माझी दिव्यांग म्हणून संघटना वगैरे नंतर, पण तुमची माझी ओळख, तुम्ही दिव्यांग मी दिव्यांग म्हणजे आपण एकाच दिव्यांग परिवारातील दोन घटक अशीच ओळख झाली पाहिजे. आता याच्याच बरोबर आणखीन काही मुद्दे आहेत ज्याच्याबद्दलची उकल, ज्याच्याबद्दलचं पर्याय आणि सोल्युशन निघणं जरुरी आहे. म्हणजे ग्रामीण भागामध्ये दिव्यांगजनाला घरपट्टीमध्ये सूट दिली जाते आणि शहरी भागात हा अजिबात नाही. असं कसं होऊ शकतं? ग्रामीण दिव्यांग वेगळा आणि शहरी दिव्यांग वेगळा, म्हणजे दिव्यांगाचे एकवीस प्रकार हे आम्हाला माहित होते, त्याच्यामध्ये आणखीनही दोन प्रकार नवीन ऍड झालेत का? ग्रामीण दिव्यांग हा एक प्रकार आणि शहरी दिव्यांग हा एक प्रकार. हा जो भेदभाव आहे दिव्यांग हक्क कायद्यानुसार पण हा भेदभाव नाही व्हायला पाहिजे आणि ग्रामीण आणि ग्रामीण आणि शहरी दोन्ही दिव्यांगजनाला घरपट्टीमध्ये माफी मिळालीच पाहिजे. त्याच्याच बरोबर एस टी महामंडळ, हे एस टी महामंडळ ज्यावेळेस परिपत्रक काढतं, स्लीपर कोचमध्ये आता दिव्यांगजनाचे रिझर्व्ह जागा आहेत, या गाडीमध्ये आहेत, त्या गाडीमध्ये आहेत. मग एसी ज्या बस आहेत किंवा इलेक्ट्रिक जे वे, वे वाहन आहेत एस टी महामंडळाचे, त्याच्यामधले जर दोन चार आसनं दिव्यांगजनासाठी राखीव ठेवताना त्याच्या तिकिटाला जरी पण सूट दिली तरी असं काय एस टी महामंडळाचं नुकसान होणार आहे? एस टी महामंडळाने पण दिव्यांग हिताचे म्हणजे ज्या काही सवलती दिलेल्या आहेत त्या गाड्या सोडून बाकीच्या एस टी मध्ये पण सवलत द्यायलाच पाहिजे, ही मात्र दिव्यांगजनाच्या मनातली भावना आहे. दिव्यांगजनाला जे कर्ज दिलं जातं त्या कर्ज प्रकरणामध्ये ठीक आहे, आता या मागच्या दोन चार महिन्यामध्ये कर्ज प्रकरण होत आहेत आणि या कर्ज प्रकरणामध्ये दिव्यांगजनाला फायदा होतोय, पण कर्ज प्रकरणामध्ये दोन सरकारी जामीनदार ही अट ज्यावेळेस आपण त्या ठिकाणी लावतो त्यावेळेस सरकारी जामीनदार ढूंढणं शोधणं दिव्यांगजनाला अवघड जातं, तर ही पण अट शिथिल होऊ शकते का याचा पण विचार व्हायला पाहिजे. हक्क दिव्यांग कायद्याचं कलम नंबर ब्याण्णव, जे की तुम्हाला मला प्रत्येक दिव्यांगाला अपमानाची तुसडेपणाची वागणूक दे जी मिळते त्याच्या विरुद्धचं कलम आहे. आणि तुमच्या मनाला, माझ्या मनाला जे दुःख होतं, ज्या यातना होतात ज्यावेळेस आपल्याला आपल्या व्यंगाबद्दल बोललं जातं, आणि हे फक्त तुम्ही मी दिव्यांग आहोत म्हणूनच समजू शकतो, कारण दिव्यांगाचं दुःख दिव्यांग समजतो. तर हे कलम नंबर ब्याण्णव याच्याबद्दलची जागरूकता व्हायला पाहिजे. याच्याबद्दल पण आपले आयुक्त सर देशपांडे यांनी पत्र काढले, माफ करा देशमुख यांनी पत्र काढले होते आणि त्या पत्रामध्ये सगळं सांगितलं होतं की पोलीस डिपार्टमेंट असू द्या, कोणी असू द्या, यांनी या जागरूकतेसाठीच्या मीटिंगमध्ये हे सगळं बोलायचंय. पण ज्यावेळेस आपण संबंधित यंत्रणेकडे जातो त्यावेळेस बऱ्याच ठिकाणी असं जाणवतं की त्यांना कलम नंबर ब्याण्णव माहीतच नाहीये. दिव्यांग हक्क कायद्यानुसारची वेगळी शिक्षा, ज्याला ॲट्रॉसिटी प्रकारची शिक्षा मानली जाते, हे माहीतच नाहीये. जर हे माहीत नसेल, यंत्रणा याच्याबद्दल जर त्यांना माहीत नसेल, तर मग दिव्यांगजनाला न्याय कसा मिळणार? कारण की प्रेमाने जर एखाद्याला सांगितलं ना, बाबा रे असं माझ्या व्यंगावर बोलू नको, त्याला तो निगरगट आहे, त्याला काय फरक पडतो, कारण ते भोगलं नाही ना त्याने. तर ज्यावेळेस आम्ही भोगलोय त्यावेळेस आमच्या त्या फक्त वीक पॉईंटवर बोलू नका ना, आम्हाला तुम्ही बाकी काही बोला, आम्हाला काय राग येत नाही, काय वाटत नाही, पण आमच्या वीक पॉईंटवर बोललं आम्हाला जमत नाही, कारण तो आमचा अपमान आहे, त्याच्यामुळे आम्हाला यातना होतात. आणि ह्या सगळ्यासाठी कलम नंबर ब्याण्णव मजबूत करण्यासाठी काय नेमकी हालचाल करता येऊ शकते याच्याबद्दल मात्र ठोस निर्णय आत्ताच्या गव्हर्नमेंटने घेणं जरुरी आहे. आणखीन एक गोष्ट आहे, आनंद दिघे divyang yojna, जी की काही ठराविक लोकेशन पुरते आहे, तर ही divyang yojna पूर्ण महाराष्ट्रात जर लागू केली, कुठलीही योजना लागू करताना तुम्ही क्रायटेरिया ठरवा, बिलकुल ठरवा, जे दिव्यांगजन ज्यांना नितांत गरज आहे त्या दिव्यांगजनाचीच यादी बनवा, जे दिव्यांगजन सदृढ आहेत त्यांना या योजनेचा लाभ देऊ नका, बिलकुल देऊ नका. पण जे दिव्यांगजन ज्यांना या गोष्टीची नितांत गरज आहे, याच्यामुळे त्यांचा उदरनिर्वाह चालतोय, अशा दिव्यांगजनाला मात्र या योजनेतून, अशा प्रकारच्या योजनेतून फायदा झाला पाहिजे. स्वावलंबन विमा योजना होती, आहे, माहित नाही, पण त्या स्वावलंबन विमा योजनेचं पुढं काय झालं, काय झालं, ते चालू आहे का बंद हेच माहित नाही. तर महाराष्ट्राने, कमीत कमी महाराष्ट्र शासनाने, कारण महाराष्ट्र शासन हे पहिलं शासन आहे ज्यांनी दिव्यांग मंत्रालय सुरू केलं, त्या महाराष्ट्र शासनाने दिव्यांगजन आणि त्याचा परिवार यांचं संरक्षण, आरोग्य संरक्षण व्हावं, त्यांना आर्थिक त्रास सहन करावा लागू नये, आर्थिक फटका बसू नये, म्हणून अशा दिव्यांगजनासाठी ची एक हेल्थ इन्शुरन्स पॉलिसी लवकरात लवकर लागू केली तर या दिव्यांगजनाचे आशीर्वाद मात्र त्यांच्याबरोबर कायमचे राहतील. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तीच पूजा खेडकर आणि या अश अरे एक नाव आहे फक्त ते, असे कितीतरी बोगस आहेत जे नोकरीमध्ये आत्ता पण मांडी घालून ठाण मांडून बसलेले आहेत, आपल्या हक्काची जागा ज्यांनी ओरबाडून घेतली आहे, खोटे चिरीमिरी देऊनचे प्रमाणपत्र घेतलेले आहेत, अशा कितीतरी गोष्टी समोर आल्या, त्याच्याबद्दल यादी आली, पण पुन्हा काय, कुठं गेली ती यादी? काय झालं त्या बोगस दिव्यांगजनाचं? कोणती कारवाई झाली? शासन कधी कारवाई करणार आहे? या सगळ्या गोष्टीत मात्र तुम्ही, मी आणि विविध दिव्यांग संघटना यांनी एकत्र यायला पाहिजे. तसंच दिव्यांग लोकप्रतिनिधी जर निवडला गेला तर मात्र दिव्यांगजनाची बाजू व्यवस्थित मांडू शकतो. आणि याच्याच जोडीला आणखीन एक बोलायचंय, ज्या ज्या विभागामध्ये दिव्यांग हिताचं काम होतं, समजा महसूल विभाग आहे, त्या ठिकाणाहून ration card, Antyodaya ration card या सगळ्या गोष्टी घ्यायच्या आहेत, तर ते जे काम करणारा माणूस तो दिव्यांग बसवा ना. सदृढ माणसाला दिव्यांगजनाचं दुःख कळणार नाही. दिव्यांग मंत्रालय आहे, त्या ठिकाणी जे तुम्ही भरती करता त्याच्यामध्ये दिव्यांग बसवा ना. एक दिव्यांग दुसऱ्या दिव्यांगाची अडचण मात्र चांगली जाणू शकतो. याच्यामध्ये मात्र एक गोष्ट बोलायची आहे, ती म्हणजे दिव्यांग आयुक्त. आपले दिव्यांग आयुक्त महाराष्ट्र आणि केंद्राचे दिव्यांग आयुक्त हे मात्र दिव्यांग हिताच्या खूप काही चांगल्या गोष्टी करतात, खूप काही चांगले निर्णय देतात आणि त्या निर्णयामुळं मुळं मात्र दिव्यांगजनाच्या अडचणी कुठं ना कुठंतरी सुटतात. मग हे आयुक्त सरांच्या ऑर्डरनुसार सुटण्या सुटावेलाच पाहिजे, पण त्याच्याबरोबर जर दिव्यांग मंत्रालयाचा जर रोल आला तर तो किती महत्त्वाचा राहील, ह्या गोष्टीचा पण विचार शासन दरबारी होणं जरुरी आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आमदार निधी. आमदार निधी हा दिव्यांग हितासाठी वापरायला पाहिजे हा नियम आहे, तरी पण किती आमदार दिव्यांग हितासाठी निधी वापरतात, वापरत नाहीत तर मग का वापरत नाहीत आणि त्याच्याबद्दल नेमकी काय उपाययोजना व्हायला पाहिजे, या सगळ्या गोष्टीची पण दिव्यांग हित साधण्यासाठी किंवा दिव्यांगाचं भलं करण्यासाठी गरज आहे. तरी पण बच्चूभाऊने ज्या काही गोष्टी घेऊन ते हे लढा उभारतायत दिव्यांग हिताचा, त्या लढ्यासाठी मात्र सर्व दिव्यांग बांधवांनी एकत्र येऊन त्यांच्या पाठीमागे उभारणं गरजेचं आहे. आजच्या व्हिडिओत एवढंच मित्रांनो, पुढचा आणखीन एखादा दिव्यांग हिताचा व्हिडिओ घेऊन आपण भेटू. नमस्कार.